नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आहे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आले अठ्ठावीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये जात आहे काटे हरभरा. पुढील बाजार समिती अळमनेर, आवक आली आहे एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती पुणे, आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये.